आपल्याला माहिती आहे, सध्या हायपरटेन्शन, अँझायटी, स्ट्रेस, डिप्रेशन अशा आजारांचे प्रमाण खूप वाढले आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने तर स्ट्रेसला the health epidemic of 21st century असे संबोधले आहे. तुम्हाला या सगळ्या आजारांपासून लांब राहायचे आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आज आपण Forest Therapy किंवा फॉरेस्ट बेदिंग याबद्दल बोलणार आहोत. ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे. ही शास्त्रीय निकषांवर सिद्ध झालेली उपचार पद्धती असून ही जपानमध्ये उगम पावली आहे. जपानी भाषेमध्ये हिला shinrin yoku असे म्हणतात. जपानमध्ये जेव्हा टेकबूम झाले तेव्हा लोकांमध्ये वाढलेला स्ट्रेस आणि त्यामुळे उद्भवलेले अनारोग्य जपान सरकारच्या लक्षात आले. तेव्हा काही शास्त्रज्ञांनी मिळून या उपचार पद्धतीवर संशोधन चालू केले. डॉक्टर चिंग ली हे पहिले मेडिकल डॉक्टर या संशोधनात सहभागी झाले. या विषयावर त्यांनी एक पुस्तक लिहिले आहे. त्याचे नाव आहे Forest Bathing: How Trees Can Help You Find Health and Happiness. या पुस्तकाचे 25 भाषांमध्ये भाषांतर झाले आहे. एन्व्हायरमेंटल इम्युनॉलॉजी यावर त्यांचा अभ्यास आहे. आपल्या शरीरात असणाऱ्या स्ट्रेस हार्मोन्सवर फॉरेस्ट बेदिंगचा कसा परिणाम होतो याबद्दल त्यांचे संशोधन आहे. फॉरेस्ट बेदिंग या शब्दाचे भाषांतर आपण वनस्नान असे करू शकतो. वनस्नानाचे कोणकोणते फायदे होतात? पहिली गोष्ट म्हणजे तणाव कमी होतो. जंगलांमध्ये, निसर्गामध्ये वेळ घालवला की आपल्या शरीरातील cortisol नावाचे स्ट्रेस हार्मोन कमी होते. अवघ्या 20 मिनिटांमध्ये आपल्याला शांत वाटू लागते असे रिसर्च सांगतो. हे हार्मोन अनेक आजारांचे मूळ कारण आहे. अनेक प्रकारचे cancers, hypertension, depression, cardiovascular diseases, stroke, obesity, gastric ulcer असे अनेक आजार केवळ कॉर्टिसॉलमुळे होतात. वनस्नानामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वरक्षणासाठी झाडांमधून फायटॉनसाइड्स नावाचे काही स्राव स्रवत असतात, जे जंगलात मोठ्या प्रमाणात हवेत मिसळलेले असतात. हे जेव्हा आपल्या श्वासात जातात तेव्हा आपल्या शरीरातील नॅचरल किलर सेल्स सक्रिय होतात असे रिसर्च सांगतो.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वनस्नानामुळे मानसिक आरोग्य सुधारते. डिप्रेशन, अँझायटी, मेंटल फटीग असे विकार बरे होऊ लागतात. आपले लक्ष केंद्रित होऊ लागते, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन सुधारते. निसर्गात वेळ घालवल्यानंतर विचारांना स्पष्टता येते आणि सर्जनशीलतेला सुद्धा चालना मिळते. फॉरेस्ट बेदिंग हृदयासाठी खूप फायदेशीर आहे हे सायंटिफिकली प्रूव्ह झाले आहे. वनस्नान करण्याने रक्तदाब कमी होतो, हृदयाचे ठोके नियंत्रित होतात. फॉरेस्ट बेदिंग करायचे म्हणजे जंगलात जाऊन तुम्हाला कोणताही व्यायाम करायचा नाही आहे, फक्त आपली पाचही ज्ञानेंद्रिये जागृत ठेवायची आहेत. त्वचेला होणारे झाडांचे, पानांचे स्पर्श, विविध वनस्पतींचा, झाडांचा, पानाफुलांचा सुगंध, डोळ्यांना दिसणारे निसर्ग सौंदर्य, जंगलात ऐकू येणारे विविध आवाज, पानांची सळसळ, वाऱ्याचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट इत्यादी आवाज ऐकायचे आहेत. यासाठी तुम्हाला कोणत्याही मोठ्या जंगलातच जायला पाहिजे असेही नाही. घराजवळ असणारी एखादी बाग, एखादी टेकडी, एखादा डोंगर अशा ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्हाला वनस्नानाचे फायदे मिळू शकतात. तेव्हा नक्की फॉरेस्ट बेदिंग करायला सुरुवात करा आणि आपले आरोग्य सुधारा. धन्यवाद.